रिलॅक्स. हां, रिलॅक्स. पेन किलर वगैरे असं काही
त्या गोळ्या हातात.
नाही, आता मला काही त्रास झाला, चक्कर वगैरे तर माझ्या दवाखान्यात.
नाही? त्यांनी डायग्नोसिस तर करायला पाहिजे काहीतरी. डायरेक्ट उभं राहायचं. <laughs> हा का?
डायरेक्ट उभे आहेत, डायरेक्ट. आणि मग
कुठं गेले म्हणतात तुम्ही? उठून बसा. पाय खाली करा, पाय खाली करा. ठीक आहे. आता तुमच्या मानेमध्ये इथे C four five C five six मध्ये प्रॉब्लेम आहे आणि कमरामध्ये L four five L five मध्ये प्रॉब्लेम. आणि त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी थोडी थोडी झीज आहे, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज म्हणजे गादी असते ते हळूहळू बाहेर यायला लागते.
हम्म. हम्म.
मग मानेमध्ये सी फोर फाय सिक्स मध्ये वरशिडी खाली सरकली तर जसं जसं गादी बाहेर येईल तसं तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, दोन्ही हातांना होणार. म्हणून <clears throat> या कुशी झोपले तो हात जड पडणार, बधीर पडणार, रग लागणार, कळ लागणार, मग येणार. पण पण सध्या झीज किती आहे आणि कारण की पूर्ण बॉडीवर सूज आहे सध्या, बरोबर.
कळ येते.
पण सूजमुळे मी डायरेक्टली लगेच नाही सांगू शकत की किती झीज झाली, किती बाहेर आली. हे तीन दिवसानंतर बऱ्यापैकी काही गोष्टी समजतात. आता यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. याला तीन दिवसांनी फरक जाणवायला पाहिजे, दहा दिवसात कव्हर होईल. पण प्रमाण जर जास्त असेल तर आपल्याला एम आर आय करणं गरजेचं असेल. जर मला तीन दिवसाच्या आत फरक नाही जाणवला तर आपण काही रिपोर्ट काढतो. आता मला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस म्हणतात, पण तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, दोन्ही हाताला होत नाही, म्हणून दोन्ही हात दुखणार, जड पडणार, ताकद कमी लागणार, बसून उठले का झोपातून उठले का चक्कर येणार, डोकं पाठीमागून मायग्रेन सारखं दुखणार. आता याला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस म्हणतात. दुसरं कमरामध्ये L four five L five मध्ये प्रॉब्लेम, तिथे पण वरची खाली सरकते, कार्टिलेज बाहेर येते, मग तिथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही पायांना होत नाही, म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. याचं चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्यावर बस. त्याला sciatica प्रॉब्लेम म्हणतात. हे जर प्रमाण थर्ड स्टेजच्या आत असेल तर तीन ते पाच दिवसात बऱ्यापैकी फरक जाणवतो. प्रमाण जर जास्त असेल तर आपल्याला त्याचा एम आर आय करून बघावं लागतं. याला तीन दिवसांनी फरक जाणवायला पाहिजे, दहा दिवसात कव्हर होईल. पण मग मला तीन ते पाच दिवसात नाही फरक पडला तर आपण मला ते मगाशी सांगितलं रिपोर्ट काढून बघावं लागतं. याला दहा दिवसाची काही प्रोसेस आहे
एम आर I पायाच्या करावं.
नाही, मला पाहिजे तसा रिझल्ट भेटला तरची गोष्ट चालतं.
हां, तच हां.
आणि याला काही पथ्य आहे तुम्हाला, आंबट, वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल, मैद्याच्या वगैरे गोष्टी ह्या काही दिवस बंद, जड अन्न बंद, हं? जड अन्न किंवा गरम अन्न ते काही दिवस बंद नाही चालणार तुम्हाला, कारण की पचनक्रिया थोडीशी व्यवस्थित नाही वाटत आहे.
नॉनव्हेज वगैरे नाही. ॲसिडिटी पण लवकर होते मला.
तेच ज्या गोष्टीने तुम्हाला ॲसिडिटी होईल त्या थोडे दिवस बंद. आणि पोटाचं आणि ह्या तुमच्या आजाराचं खूप मोठं कनेक्शन आहे, समजलं? चालतं.
आणि उशी लाव लावू शकत तरी मी लावत नाही.
उशी ना तुमचा जेवढा दंड आहे दाबल्यानंतर तयार होतो तेवढी उशी तुम्हाला पाहिजे, पातळ पण नाही जाड नाही.
पण तरी मी ते ते पण काढून देते, मला त्रास होतो उशी जास्त तरी.
हा उशी मी तुम्हाला काय सांगितलं तेवढीच पाहिजे अशी, बरोबर?
हा हा आणि
पातळ हात खाली घ्या, याच्या आधी कोणाला दाखवलं काही याच्या रिलेटेड?
एकदा ना मला ते आता कसं दोन महिने होते ना, जे आपला सिन्नरला गेले गाव कोणता वाडी मालवाडीकडे गेले होते, लगेच ते पायावर उभे राहिले होते ते.
हाँ.
इथं पाठीमागे करून.
ओके. पाठीमाग उभं राहिले?
पूर्ण डायरेक्ट ते लय हायटेड माणूस ते बाबा.
<laughs> कशासाठी? काय केलं मग?
हारल्यासारखे वाजले ते हल्ले काही.
पाठी उभे राहिले असं?
हा, मग
हाँ, पाठी.
थांबा इथं इथं इथं.
पाठीवर, पायावर, कमरेवर आणि मानकेवर.
हा का? कुठं गेले म्हणता तुम्ही?
सिन्नरला, सिन्नर मालवाडी.
सिग्नलच्या पुढे ना मारवाडी गाव.
ओके. नाही, त्यांनी डायग्नोसिस तर करायला पाहिजे काहीतरी. डायरेक्ट उभं राहायचं. <laughs>
डायरेक्ट.
डायरेक्ट उभे आहेत, डायरेक्ट डायरेक्ट खांदेवर, पायावर.
रिलॅक्स. इकडं मान करा.
जस्ट लूज छोड़ने को बोलिए.
हम्म.
त्या गोळ्या खाताय का हो तुम्ही?
हा, थायरॉइड शुगर.
नाही, पेन किलर वगैरे असं काही?
नाही, आता मला काही त्रास झाला, चक्कर येऊ लागला तर माझ्या दवाखान्यात ते पण आणले औषध मी. काल मला त्रास होत होता ना.
कधी गेले?
डॉक्टर आलं होतं मला रिपोर्ट.
कुशीवर झोपा राजेश, माझ्याकडे कुशीवर एका कानावर झोपा. काना काना हा झोपा ना का. रिलॅक्स रिलॅक्स.
डॉक्टर के कॅबिन में दोन.
पाय इकडे, डोकं तिकडे. कानाचं बघायचं बस. अशी आहे करा. रिलॅक्स. हां, सरळ झोपा असं. यांचा पाय धरून होतो असं. हां, तुम्ही एक मिनिट. आणि जे मी तुम्हाला मी नियम ते रेकॉर्डिंग करून दिले ते आयुष्यभर लक्षात ठेवायचं. त्याच्यातला एक जरी नियम तोडला तुम्हाला त्रास परत होणार. वरती खाली मान करा. बस. रिलॅक्स. बस झालं. आवाज आला?